तर मित्रांनो, आज आपण कुर्ल्या सांबार करणार आहोत. हे बघा, बघा, सर्व असं एकत्र ताटामध्ये आपण कुर्ल्या ठेवल्यात का डेंगे काढून, आणि त्यांना आपण आता पाट्यावर वाटणार आहे. हे बघा, कापर बघा, हे एक, एक दोन, हे गावठी कुर्ले आहेत, नदीत भेटतात, म्हणजे वाळत भेटतात, नदीत पण भेटत नाही. आणि ह्याचे डेंगे हे बघा केवढे आहेत ते. अजून कुठे गेला हा बघा, मग ह्याला आपण चुलीत भाजून खाणार आहोत. ते आपण पुढे बघूया, तोपर्यंत आधी व्हिडिओ बघूया, यांना आपण पाट्यावर वाटून घेऊया. कुर्ल्या किती आहेत त्या, पण मस्त रस्सा होणार आहे. ते वाटप करणार, कुर्ल्या बारीक करून घेणार आहे, त्यामुळं आई साफ करते. हे बघा, पूर्ण स्टेप बाय स्टेप बघणार आपण. पाटा कसं जास्त यूज करत नाही, त्यामुळं घाण झालं आहे. हे बघा किती घाण आहे. तर मम्मीने साफ केला आहे सगळा.
बाय. हे धुवू कशा? हे तू मोठं ठेवलं.
हां, ते साईडला ठेव, भाजणार आहे मी.
ते भाजीचं वेगळं ठेव.
किती भात?
ते चार.
दोन बस. चार एवढं कसं? तीन ठेव.
मोठे ठेवते.
हे मोठंच ठेवलं.
हम्म. ते ठेव ते खाली.
म्हणजे साईडला ठेव, नंतर भाजून.
बस एवढा ढवलीला एकदा.
हा.
बंद कर, नको लय उजेड येतो.
हं? एकदम वाटते एवढी.
चूल नाही ना पेटवलंय. हे बघा, असं हळूहळू बारीक करायला सुरुवात केली आहे.
ते जास्त वाटतंय ना आता. तर हे झालं आहे आपलं बारीक करून पूर्ण. हे बघा वरवट्याचं सगळं आता साईडला काढून घ्यायचं एका ताटात. कुर्ल्या सांबारची चव म्हणजे नातखोळा. आणि ते सर्व एका ताटामध्ये काढून घ्यायचं बाजूला. हे बघा धुवून घेऊया, कारण की हे सर्व पाणी त्याला जास्त चव असतं. रश्श्यात टाकायला होतं मग नंतर फोडणीच्या वेळी. हे पाणी वेस्ट घालवत नाही, तसंच एकत्र ठेवतात बाजूला ताटात. बघा काढू साईडला. बघा हे सर्व एकत्र ठेवायचं आता. तर आता हे मित्रांनो आपण वरती घेऊन जाऊया,
राहून दे चल. धुवून घे वरती.
जिथं आपण बनवणार आहे जेवण वरच्या रूममध्ये. सगळं टोपात एकत्र करणार आहे. मग आपण एक खापरं काढणार आहेत, म्हणजे त्याची वरची जे कवच आहे ते वेगळं करणार आहे आणि आतला जो पेंदा असतो, आम्ही पेंदा म्हणतो, तर तो वेगळा करणार आहे. बघा मस्त वाटेल. खापरा वेगळा झाला आहे, ह्यांना टाकून द्यायचा, ह्यांना ठेवायचं नसतं. हे काय आपल्या कामाचं नाही, हे आपल्या कामाचं आहे. ह्यांना पुन्हा ओपन करणार आहे. हे बघा, ह्या वेगळा काढायचं, ह्या वेगळं काढायचं. हे खापर आहेत बाहेरची, त्यांना पण भरणार आणि आतलं आहे ते रश्श्यात टाकणार आहे. बघा समजेल तुम्हाला कसं करायचे ते. हे बघा हे दोन वेगळे वेगळे भाग झालेत.
असं आपण सगळ्या कुर्ल्यांचं सगळे झाले काढून. यातली जी घाण असते ती बाहेर काढायची, कारण ह्याच्यात मग
घाण नाही ती, ते घ्यायचं असतं.
काय माहीत काहीतरी आहे, त्याला वेगळं काढतात. ह्याच्यात आपण कुलदाचं पीठ भरून फ्राय करणार आहे, ते तर एकदम भारीच लागतं. ही ज्यातली घाण आहे ते वेगळी काढून टाकायची, मला कडू लागते ती कुर्ली. एक एक करून आपण सगळ्या कुर्ल्यांना काढणार आहे. बघा 2-3 झाल्या आहेत, 5-6 खापरं राहिले आहेत, त्यांना पण आपण असंच करून ठेवणार साईडला आणि मग त्यात पीठ भरणार. कुलदाचं किंवा चण्याचं पीठ भरतो आम्ही. आता हातावर सगळं साफ करून घ्यायचं आहे, कारण की ते आपण रश्श्यामध्ये टाकतो, इन्क्लूड करतो त्यांना. त्याच्यात घाण असते ती साफ करायला लागते, नाही तर ती चव एकदम बेकार लागते. हे बघा आपण ह्याचे 2 हाफ भाग केलेत, वेगवेगळे 2 हाफ भाग केलेत. हे बघा खायला आपल्याला बरं पडतं ते. तर फोडणीला जाणार आहे. याची टेस्ट आहे ना एक नंबर लागतं, म्हणजे खायला मजाच वेगळी आता.
चमचा फोटो काढतो.
परी कशी दे.
स्टार्टिंगला आपलं दररोजप्रमाणे तेल टाकून.
ठेव बाबू.
हे आधी टाकता.
आधी नाही.
आपण हे पाणी जे बाजूला काढले ते टाकणार आहे. हे बघा, पूर्ण त्या कुर्ल्यांच्या आपण वाटप केलं होतं त्याचं पाणी आहे ते. आणि ह्याला सगळ्यात जास्त चव टेस्ट असते. होत सगळं. हे बघा, हे झालंय आपलं. तर आता आपण हे पेंदे टाकणार आहे.
आधी मसाला टाकतो.
आपला गोडा घरचा मसाला जो आपण घरी वाटप करतो तो. तर आपण हे भरून घेणार कुर्ल्याचे खापरं. त्यात आपण कुर्लाचं पीठ टाकणार आहे. अगदी गावठी आहे सगळं, अगदी नॅचरल. आता आधी हे सगळं मसाला मिक्स करूया, कारण की ह्याला टेस्ट असताना भाकरीसोबत खायची ती मजाच वेगळी असतं. हार नाही ना होणार. आईने हे कोकमचं पाणी घेतलं आहे, ते आता ह्याच्यात टाकणार डायरेक्ट. हे बघा, हे पुन्हा आता आपण मिक्स करतोय. चांगलं मिक्स झालं की मग ते कोकमचं पाणी यात टाकायचं. आपलं पीठ आहे ते रेडी होत आलं आहे, म्हणजे आपलं साहित्य ह्यात भरायचं आहे तर रेडी झालं आहे. थोडं मळलं की झालं. तर त्यात थोडं पाणी होते आपण, म्हणजे अजून थोडं पातळ.
आपण ह्याच्यात भरतोय. हे बघा असं भरावं लागतं. हे भाकरीसोबत खायचं मस्त लागतं. तर आपली सर्व खापरं झालेत भरून आणि आता आपण ह्यांना फ्राय करणार आहे. असं टाकला होता शिजायला, त्याला बघा कड यायला सुरुवात झाली आणि कड आलाय. थोड्या वेळात तर रेडी होणार आहे. इकडे कुर्ला सांबार आणि इकडे कुर्ल्याच्या खापऱ्या दोन्ही पण एकत्र टाकलं शिजायला. कोकणात पावसातून काही खायला अगदी काही कमी नसते, काही नाही काही आपल्या व्हेज नॉनव्हेज चालूच असतं. आपली खापर आहे ती रेडी होत आले आणि तो वास एवढा घमघमीत सुटलाय ना, भूक लागली एकदम. हा एक नंबर वास सुटलाय. ते बघ थोडं थोडं काळं आपले झाले, शिजले आहेत, पूर्ण ओके झाले आहेत. आता आपण थोडं थंड व्हायचं ठेवूया, थोड्या वेळानं मग पेटपूजा होईल आपली. आपले झालेत रेडी आणि या रस्सा पण ऑलमोस्ट रेडी होत आलाय. डेंगे राहिलेत ना ते भाजणार आहोत आणि ते खाली चुलीवर भाजणार आहोत. तर चला मग बघा डेंगा बघा कसं भाजायला टाकलं, हळूहळू त्याचा कलर चेंज होत आलाय, हळूहळू भाजतोय तो. विस्तावाला बऱ्यापैकी मोठा पेटतोय तो, मला दुसरा डेंगा पण टाकतो इथं, मग हळूहळू तो पण भाजेल. पहिला डेंगा झालाय भाजून आणि इथे दोन टाकले आहेत, ते पण आता हळू भाजतील. आपण यांना फोडूया आणि मस्तपैकी खाऊया. आपले तिन्ही डेंगे झालेत भाजून, हे बघा. आता आपण त्यांना फोडणार एक एक करून. कागद घेतलाय, ते एक एक करून फोडणार. आणि हे असे पूर्ण झाले आहेत रेडी, खायच्या लायकीचे पण झालेत. त्यातलं आतलं जे छोटे पीस मांस असतं ते खायचं मस्त लागतं. तर चला मग फोडूया. तर मित्रांनो आता मी हे फोडतोय, हातात फुकणं घेतलंय, हे बघा नीट चालू आहे वाटतं. तर मित्रांनो आता मी हा डेंगा फोडणार आहे आणि आपल्या हातात फुकणं आहे, ते बघा. आणि हे वरचे वरचे काही हाताने येतील. हे बघा याच्या आतलं पीस आहे, ते आता आपण खाणार आहे. तर साईडलाच करून ठेवूया आपण, तोंडाला पाणी सुटतंय माझ्या. <laughs> याच्यात काय नाही जास्त करून हे शेवटचं आणि ते स्टार्टिंगमध्ये मांस असतं. हे बघा हे असं मोबाईल कॅप्चर नाही करत सर ना. हे बघा ह्याच्यात जास्त मांस आहे आणि हे एक स्टार्टिंग आणि ह्याच्यातच असतं जास्त, बाकी काय नाही. पण बारीक हे जास्त चांगलं भाजले म्हणून हातानंच येतं, नाही तर फुकण्यानं फोडावं लागतं. डेंगू बाबा हे झालंय बघा, एवढंच एका ह्याच्यात भेटलं आपल्यास, एका डेंग्यामध्ये आपल्यापुरतं बस झालं, टाइमपास पुरतं खाण्यापुरतं. आता हे दोन डेंगे आहेत, त्यांका पण पोस्टमॉर्टम करू ह्यांचा पण.
म्हणजे हातानं होतं तर हातानंच करायचं. तर मित्रांनो, आपल्याला एवढं खायला भेटले त्या 3 डेंगामध्ये आणि आता सगळा कचरा आहे, त्यामुळे काही सगळं कचरा कमी आणि आपल्याला थोडासाच भेटतं <laughs> काय, त्यामुळं आता खाऊया आपण हे. तर मित्रांनो, आपली पूर्ण डिश रेडी झाली आहे, तर या मग खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.